तर आपली जी सायकल आहे, आपली बॉडी क्लॉक ॲडजस्ट असते, क्रिकेडियन जे रिदम आहे, क्रिकेडियन सायकल आहे, त्या पद्धतीने, निसर्गाच्या पद्धतीने आपलं शरीर पण ॲडजस्ट झालेलं असतं. आपण म्हणतो ना, जे पिंडी ते ब्रह्मांडी, त्यानुसार आपल्याला आपल्या निसर्गानुसारच आपण चालायला हवे, नाहीतर विविध शरीरामध्ये व्याधी उत्पन्न होत असतात. त्यामुळे जनरली साडे दहापर्यंत, मॅक्झिमम अकरापर्यंत झोपणे आणि सकाळी चार ते पाच पर्यंत उठणे हे आपण करायला हवे. रात्री जागरण नको, वातपित्त प्रकोप होतो आणि मग आपण पुन्हा जागरणामुळे आणखी उशिरा उठतो, त्यामुळे कफ प्रकोप होतो. म्हणून वातपित्त कफ याचा असं असमतोल होत असतो. आणि जे आपल्या आयुर्वेदानुसार सांगितलेलं आहे त्यानुसार ऋतुचर्या, दिनचर्या आणि आहार हे आपण पालन करायला हवेच. कितीही आपण जरी प्रगती केली आणि किती काही जरी केलं तरी आपली जी सायकल आहे किंवा निसर्गानुसार आपलं जे शरीर आहे ते जर बिघडलं तर पुन्हा याच्यासाठी आपल्याला खूप वेळ द्यावा लागतो आणि नीट करावे लागते. त्यापेक्षा स्वस्थ ठेवणे हे फार गरजेचे आहे. आणि तसेच वेळोवेळी पंचकर्म करून शरीर शुद्धीकरण करून घ्यावे, शरीराची साफसफाई करून घ्यावी, म्हणजे वाढलेले दोष बाहेर काढून टाकणे हे करावे आणि शरीराची ऑइलिंग किंवा सर्व्हिसिंग पण होते. त्यामुळे शरीररूपी हे यंत्र जे आहे ते नीट आणि